मित्रांनो, सर्वांचं हार्दिक स्वागत. Raju Pawar official H one W या युट्यूब चॅनलमध्ये बऱ्याच दिवसानंतर मी आज आलेलो आहे. मित्रांनो, काही वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओज अपलोड होऊ शकले नाही, त्याबद्दल मी सगळ्यांची क्षमा मागू इच्छितो. हा तर मित्रांनो, गेल्या बऱ्याचशा दिवसापासून जनतेला मूर्ख आणि जनतेमध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम बऱ्याचशा व्हिडिओ मार्फत दिव्यांग बांधवांमध्ये हे लोक करत आहेत. जसं की सहा हजार पेन्शन वाढ होणार, चार हजार पेन्शन वाढ होणार, दोन तारखेला, चार तारखेला, सहा तारखेला, दहा तारखेला, अशा पद्धतीने तारखा दिल्या जात आहेत. त्या तारखा कशा करिता की दिव्यांगाच्या पेन्शन वाढीकरता बैठक होणार आहे म्हणून. पण याची सत्यस्थिती काय आहे आज हे आपण जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, एकीकडे सरकार कुठलीही योजना आणण्यापूर्वी त्या योजनेविषयी म्हणजे त्या योजनेवर काम केलं जातं आणि ती योजना प्रत्यक्षात आणण्याकरिता विरोधी पक्ष नेते एकीकडे विरोध जरी करत असतील तर सरकार ती योजना अंमलात आणतातच. आणि एकीकडे दुसरी पण योजना अंमलात आणली, पण त्याकरिता ना कोणी विरोध केला ना त्याच्यासाठी कोणी हालचाल केली. विरोध कुठल्या योजनेला झालेला आहे मित्रांनो? लाडकी बहीण योजनेकरिता. या योजनेकरिता विरोधी पक्ष नेत्यांनी विरोध केला तरी सरकारने ही योजना अंमलात आणली, कारण यांची भाकर यांना भाजून घ्यायची होती. दुसरीकडे योजना आणण्यात आली, ती योजना दिव्यांगांना बस आरक्षित सीट उपलब्ध करून देण्याकरिता ही योजना अंमलात आणली गेली, पण त्यावर कुणीही काम केलेलं नाही. तुम्ही बघितलंच असणार की दिव्यांगांना बसमधून प्रवास करताना दिवसेंदिवस त्रास त्रास सहन करावाच लागत आहे, तरी सुद्धा याकरिता सरकार कठोर पाऊल उचलण्याकरिता तयार नाही. तर आंदोलन उपोषण करून दीड हजार चार हजार, चार सहा हजार सरकार करणार तरी कधी आणि कसं करणार? जरी देवेंद्र फडणवीस यांनी माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाला सहमती जरी दिली असेल, काय गॅरंटी आहे की ही लोक ही मागणी पूर्ण करतील? देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू, पण कोणत्या मागण्या पूर्ण करू हे त्यांनी उल्लेख केला आहे. तर जनतेला मूर्ख बनवण्याचं काम एकीकडे काय करतायत की पेन्शन चार हजार वाढ होणार दिव्यांगांकरिता, विधवा महिलांकरिता, ज्येष्ठ नागरिकांकरिता, अनाथ मुलांकरिता पेन्शन वाढ होईल, पण कधी आणि कशी होईल हे कोणी सांगितलंय ना? तर पेन्शन वाढ होईल का? दीड वरून दोन हजार ही पेन्शन होईल, पण चार हजार तर हे लोक म्हणजे कोणते लोक, ते युट्यूबवर दररोज व्हिडिओ अपलोड करून खोटी माहिती देऊन व्ह्यूज कमवण्याचे काम नेहमी करत आहेत. यांना माहित आहे की दिव्यांगांविषयी माहिती अपलोड केली दिव्यांगांना आनंद मिळतो आणि या लोकांना पैसा मिळतो. कुणाला पैसा मिळतो? ही लोक खोटी माहिती देतात, व्हिडिओ अपलोड करतात, कारण यांचे लाखो व्ह्यूज आणि हजारोने लाईक आणि कमेंट येत असतात. म्हणून हे लोक आपल्या नावावर पैसे कमवतात आणि आपण पेन्शन वाढ होणार आहे म्हणून आनंदात राहतो. आता काही दिवसापूर्वी युट्यूबर्सने असं काम केलं होतं की जर दिव्यांगांना पेन्शन वाढीकरिता सॉरी दिव्यांगांच्या पेन्शन मध्ये होणार वाढ याच्याकरिता हे दोन दाखले तयार ठेवा. कसे दाखले? उत्पन्न दाखला आणि आदिवास म्हणजे डोमेसियल. विनाकारण पैसा घालू नका, पैसा खर्च करून उत्पन्न दाखला किंवा डोमेसियल काढू नका. जर वैयक्तिकरित्या तुम्हाला काही काम करत असेल तरच हे करा, अन्यथा करू नका. आणि अशा फसवे व्हिडिओ आणि खोट्या युट्यूबरपासून सावध राहण्याची गरज आहे. संजय गांधी निराधार मध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आणि वाढ होणार आहे असं सुद्धा अधिकृत माहिती महाराष्ट्र सरकारने जारी केलेली नाही. तर अशा व्हिडिओपासून सावध राहा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओ. जय हिंद.